मसाला दूध म्हटलं की आपल्याला आठवते ती कोजागिरी पौर्णिमा. मंडळी, तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण केशर किंवा महागडी कोणतीच वस्तू न वापरता हा दुधाचा मसाला बनवतोय, जो तुम्ही पूर्ण थंडीमध्ये मुलांना खाऊ घालू शकता. संध्याकाळच्या वेळेस मुलांना अगदी अर्धा ग्लास दूध आणि त्यामध्ये अर्धा चमचा जर हा मसाला घातला ना तर मुलांना साथीचे कोणतेच आजार होत नाही. सर्दी, खोकला किंवा असं काहीही मुलांना जर अशक्तपणा असेल, मुलांची तब्येत वाढत जर नसेल ना तर हे मसाला दूध तुम्ही मुलांना संपूर्ण थंडीभर खाऊ घालू शकता. हा मसाला कसा तयार करायचा ते तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, पण काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देणार आहे ज्यामुळे हा मसाला फ्रीजच्या बाहेर अगदी दोन ते अडीच महिने टिकतो आणि दुसरं म्हणजे फ्रीजमध्ये जर ठेवला ना तर चार ते पाच महिने हा मसाला आरामात टिकतो. त्यासाठी इथं मी नऊ ते दहा बदाम घेतलेले आहेत, नऊ ते दहा इथं मी काजू घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं खारका घेतलेल्या आहेत. शक्यता जो दूध असतं ना, दुधाचं आणि खारकेचं जे कॉम्बिनेशन आहे ना हे खूप जबरदस्त आहे. याचं आयुर्वेदिक देखील खूप जास्त महत्त्व आहे. तर इथं मी ज्या खारका आहेत ना तर सात ते आठ खारका घेतल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या बिया काढून घेतल्या आणि अशा पद्धतीने याचे पातळ काप केले. आता हे आपल्याला तुपावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी घेतले होते पिस्ता, अगदी चार ते पाच पिस्ता घेतले होते आणि एक चमचाभर सूर्यफुलाच्या बिया घेतल्या होत्या. दीड चमचा इथं मी भोपळ्याच्या बिया घेतल्या होत्या. तीन ते चार विलायची घ्यायच्या आणि थोडंसं जायफळ देखील आपल्याला लागणार आहे. तर इथं मी सगळ्यात आधी ज्या खारका आहेत त्या आपल्याला तुपावरती भाजून घ्यायच्यात. मंडळी, हा मसाला जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवत असाल तर खारका अशाच पद्धतीने कट करायच्या आणि ताटामध्ये पसरून एक तासभर त्यांना ऊन द्यायचं आणि त्यानंतर अशा खमंग भाजायच्या, ज्यामुळे चव तर छान येते आणि महत्त्वाचं म्हणजे हे खूप दिवस टिकायला देखील मदत होते. त्यानंतर आपण ज्या बिया आणि काजू बदाम घेतला आहे ते देखील तुपावरती छान भाजायचं आहे. यामधील जायफळ आणि विलायची मी साईडला काढून ठेवली होती. आता हे खमंग असं भाजून घ्यायचं, ज्यामुळे आपल्याला केशर किंवा मिल्क पावडर इतर कोणतीही महागडी वस्तू घालण्याची यामध्ये गरज नसते आणि हे मस्त अशी याची चव देखील येते आणि टिकायला देखील मदत होते. ह्या बिया व्यवस्थित भाजल्या ना तर यांचा स्वाद खूप छान येतो आणि आपल्या आरोग्यासाठी देखील खूप उत्तम आहे. आता हे छान असं सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. गॅस बंद केला आणि छान असं याला थंड होऊन द्यायचं. ह्या ज्या खारका आहेत ना ह्या व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहेत. त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायच्या. जर भाजून व्यवस्थित सुकवून जर वाटलं ना तर मिक्सरचं भांडं खराब होत नाही आणि अगदी व्यवस्थित याची पावडर होते. तुम्ही बघू शकता. खारकेची ना रेडीमेड पावडर देखील मिळते, पण त्यामध्ये काही भेसळ असू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने थोडीशी मेहनत लागते, पण अगदी व्यवस्थित असा हा पदार्थ बनवून तयार होतो. त्यानंतर जे ड्राय ड्रायफ्रूट आहेत ते यामध्ये घालायचे.
तर यामध्येच विलायची देखील घालायची आहे आणि यामध्ये अगदी छोटी वाटी भरून मी साखर घातलेली आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याच चमच्याने तीन चमचे ही साखर आहे. खूप जास्त साखर घालण्याची यामध्ये गरज नाही, का तर खारीक जी असते ना त्यामध्ये एक नॅचरल गोडवा असतो, त्यामुळे जास्तीची साखर घालायची नाही. तर तुम्ही बघू शकता याच पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी अशी मोकळी मोकळी ही पावडर तयार होते. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे ती म्हणजे हळद. हळदीविषयी आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, पण मंडळी त्यापेक्षाही खूप खूप जास्त हळदीचे फायदे आहेत. खूप मुलांना पोटामध्ये इन्फेक्शन असतं, हलकीशी स्वेलिंग असते, ज्यामुळे मुलांचे जे पोटदुखीचे प्रॉब्लेम असतात, जे मुलं कधी कधी बोलतात की पोट दुखते वगैरे, त्यासाठी हे जे मसाला दूध आहे ना हे खूप गुणकारी आहे. हळदीचे खूप जणांना मुलांना खोकला येतो गोड वगैरे खाण्यामुळे, त्यामुळे देखील घशामध्ये भरपूर प्रमाणात इन्फेक्शन असतं, ते देखील हळदीमुळे खूप कमी होतं. शिवाय हे जे दूध मुलांना तुम्ही ह्या थंडीमध्ये जर दिलं ना तर मुलांचं वजन वाढायला देखील मदत होते. यामध्ये असे इन्ग्रेडियंट आपण वापरलेले आहेत ना ज्यामुळे मुलांची भूक वाढते, मुलांना छान झोप लागते, मुलांची चिडचिड कमी होते, असे अनेक ह्या मसाल्याचे फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये नसेल बनवाल ना तर थोड्या क्वांटिटीमध्ये जरूर बनवा, मुलांना खाऊ घाला. त्याचे काय रिझल्ट आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. मला खूप छान वाटेल जर तुम्ही कमेंट करून जर सांगितलं तर. त्यानंतर यामध्ये थोडासा ट्विस्ट म्हणून मी इथं आणखी थोडेसे पिस्ता आणि बदाम कट करून यामध्ये घातलेले आहेत. आपण मार्केटमधून जो मसाला आणतो ना दुधाचा, त्यामध्ये देखील अशा पद्धतीचे काप असतात, पण त्यामध्ये ड्रायफ्रूट खूप कमी असतात आणि मिल्क पावडर किंवा टेस्टिंग पावडर वगैरे असे पदार्थ खूप जास्त असतात, त्यामुळे ते थोडंसं अनहेल्दी असतं. पण अशा पद्धतीने जर मसाला एकदा बनवला ना तर तुम्ही दोन तीन महिन्यासाठी मस्त निश्चिंत राहू शकता. हलकंसं दूध छान गरम करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मसाला घालायचा आणि मुलांना प्यायला द्यायचं. खूप मस्त पौष्टिक हे आहे, त्यामुळे अवश्य बनवा. रेसिपी जरासुद्धा आवडली ना तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण नेहमी भाज्या बनवतो, त्यामुळे इथं काय केलेलं आहे, अर्धा ग्लास पाणी घातलं, छान असं कढईमध्ये उकळून घ्यायचं, थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे कढईचा जो तिखटपणा आहे ना तो कमी होतो. तुम्ही हेच मसाला दूध पातेल्यामध्ये देखील बनवू शकता, पण इथं मी कढईमध्ये बनवत आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आणि त्यानंतर यामध्ये दूध घालायचं. म्हणजे काय होतं ना, हे जे दुधाचे भांडे असतात ना हे घासणं थोडंसं कठीण जातं, त्यामुळे सो थोडंसं सोपं व्हावं त्यामुळे यामध्ये पाणी घालायचं.
आता इथं मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घातलेलं आहे. हे गोकुळचं फुल क्रीम दूध आहे, म्हणजे हे म्हशीचं दूध आहे. तुम्ही गाईचं जर दूध जर वापरणार असेल ना तर थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं आणि थोडंसं आटवायचं, म्हणजे छान दाटसरपणा येतो. म्हशीच्या दुधापेक्षा ना गाईचं दूध आरोग्यासाठी उत्तम असतं. पण आपण आज कोजागिरी पौर्णिमा आहे त्यामुळे इथं म्हशीचं दूध घेतलेलं आहे, पण मुलांसाठी तुम्ही गाईच्या दुधाचा वापर करू शकता. दुधाला छान खळखळून एक उकळी काढली आणि त्यानंतर यामध्ये अडीच चमचे मसाला घालायचा. जर तुम्हाला जर हे दूध थोडंसं फिक्कं वाटत असेल तर यामध्ये एक चमचाभर तुम्ही मध घालू शकता. पण जी खारीक आहे ना आणि खारकेचं आणि दुधाचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप भारी आहे. आणि खारकेमध्ये एक गोडवा असतो जो दुधामध्ये जर आपण घातलं ना तर तो आणखी उभरून येतो, त्यामुळे फारसं आपल्याला यामध्ये काही गोड घालण्याची गरज नाही. तुम्ही रंग बघू शकता दुधाला, हळदीमुळे सुरेख रंग आलेला आहे आणि चव तर अफलातून होती. त्यानंतर थोडंसं जायफळ किसून घालायचं. पुन्हा गॅस बारीक करून सात ते आठ मिनिटासाठी संपूर्ण हे दूध मी उकळून घेतलं. मस्त परफेक्ट दाटसर चवीचं हे दूध तयार झालं. मसाला दूध तर बनवा, मसाला देखील बनवा. ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला बनवा किंवा थंडीमध्ये तुम्हाला ज्यावेळेस असं वाटेल की थंडी खूप आहे त्यावेळेस असं हे मसाला दूध नक्की नक्की ट्राय करा. तुम्ही हे मसाला दूध ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मंडळी बाय बाय.